कॉन्स्टंटली आम्ही एकतर नाईट शिफ्ट्स करतोय. पहाटे 5:30-6 वाजता घरी जातोय. त्याच्यानंतर आल्यानंतर परत असं होतं की अरे यार, आता काय? सो ते असून सुद्धा हे का सोडून जात नाहीयेत? म्हणजे काय म्हणणं काय आहे यांचं? हे इतके खरंच गोड आहेत का? खरंच यांची आयडियल फॅमिली आहे का?
हे
प्लीज अंडरलाईन करा. तेजस्विनी म्हणजेच सरकार ही सखीची आई नाही. तेच
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप स्वागत करते. मी आज आहे लपंडावच्या कास्टसोबत आणि एकदम सुंदर दिसत आहेत, हँडसम दिसत आहेत. मी त्याला वेगळी कॉम्प्लिमेंट दिली, हँडसम.
मी आमचे चाळीतले ड्रायव्हरचे कपडे घालूनच आलो. कामावर आल्यानंतर चेंज करणार आहे मी.
<laughs> पण छान लुक झाले. जसं आपण म्हणतो की सिरियल्समधले किंवा मूव्हीजमधले कुठलेही लुक असले की ते थोडेसे ट्रेंडी होऊन जातात. तर प्रत्येकाचे इथे वेगळे लुक आहे. तुझा वेगळा आहे, हिचा वेगळा आहे. तुझा लुक तो ऑलरेडी संजना म्हणून फेमस झाला होता आणि आता पुन्हा तू नवीन ट्रेंड आणतेस. तर त्या ट्रेंड बाबतीत तुम्हाला काय म्हणायचंय?
जसं तू म्हणालीस की संजनाचा लुक लोकांना आवडला होता, तसंच सरकाराच्या लुकबद्दल पण आहे की सरकारांचा लुकसुद्धा लोकांना तितकाच आवडेल, तितकंच लोक ते अडॉप्ट करतील. आणि त्या पद्धतीचे मला जसं संजनाच्या साड्या पुण्यात आणि तळेगावला शॉप आहे ज्याच्या ओपनिंगला मी गेले होते, तिथे संजनाच्या साड्या विकल्या जायच्या, अजूनही जातात.
हम्म.
प्लस संजनाचं जे मंगळसूत्र होतं त्याच्या शॉपच्या ओपनिंगला मी जेव्हा नागपूरला गेले होते ज्वेलर्सच्या शॉपच्या, तेव्हा तिथे ते स्क्रीनशॉट काढून ते डिझाईन्स, म्हणजे मी जर मला कोणी सांगितलं असतं तर विश्वास बसला नसता, पण मी ते पाहिल्यानंतर ऑफकोर्स मला खूप छान वाटलं की आपल्या दागिन्यांचं असं अशा पद्धतीचं एक लोकांपर्यंत जातं आणि ते की हे मंगळसूत्र आम्हाला असं बनवून हवंय.
हम्म.
किंवा आजही जेव्हा प्रोमो आला किंवा गणपतीसाठीची जी बाईट दिली तेव्हा लोकांनी त्या साडीची लिंक पाठव असं विचारलं.
हम्म.
सो छान वाटतं जेव्हा आपलं आपलं स्टायलिंग अडॉप्ट केलं जातं आणि त्याची चर्चा होते, खूप मजा येते. त्याच्या मागची जी मेहनत करणारी जी लोकं आहेत त्यांना त्यांच्या कामाचं चीज झाल्यासारखं वाटतं. सो भारी आहे.
भारी आहे ना.
<laughs>
मला हिला पण विचारायचंय, कारण तुझ्या आता सध्या मी प्रोमोमध्ये पाहिलं तर क्यूट क्यूट कपडे आहेत सगळे, एकदम असे छान गोड मुलगी असे, तर त्याच्या बाबतीत काय बोलायचंय?
हं. हं. सखीचं कारण पात्रच तसं आहे, की ती 21 वर्षाची आजच्या काळातली अशी एक गोड मुलगी आहे आणि जेनझी, व्हेरी जेनझी.
जेनझी. <chuckles>
तू करेक्ट शब्द पकडलायस, कारण आमच्या स्क्रिप्टमध्येही तसं लिहून आलंच होतं. त्यामुळे ती लुक्सच्या बाबतीत तर ती खूप एक्सपेरिमेंटल आहे. म्हणजे ती सगळंच घालते. ती इंडियनही घालते आउटफिट्स. आता काही काही सीन्स आम्ही आता रिसेंटली शूट केले की ती साईबाबांच्या मंदिरात जाते. तर मंदिरात जात असताना मग ती छान असा इंडियन एक पंजाबी ड्रेस घालून जाते. अदरवाईज ती तिला जे त्या दिवशी तिला जे कपडे कम्फर्टेबल वाटतील तसे कपडे घालणारी ती आहे. त्यामुळे व्हरायटी ऑफ कपडे सखीचे आलेले आहेत, की त्याच्यात काही वेस्टर्न वन पीस वगैरे आउटफिटही आहे किंवा आज घातलाय असा काहीसा आउटफिट आहे.
हम्म.
सो छान वाटतं, असं एक मस्त सगळ्या प्रकारचे कपडे ट्राय करणारी मुलगी <chuckles> असं एक आहे आणि खूप आजच्या काळातली. <chuckles>
त्याला आता विचारायलाच नको, बिचाराचे साधे.
मला कपड्यांबद्दल काय विचारूच नकोस.
काहीच <chuckles>
त्याची टोपी काढली तर मी कुठलाही भावी आमदार खासदार वाटेल, एवढ्या पांढऱ्या कपड्यांमध्ये मी तुला कधीही दिसेल.
पण मला खरंच भारी वाटते. प्रोमो आले की आपल्याला एक एक्सपेक्टेशन्स वाटतात की हा ॲक्च्युअल सिरियल कशी असेल किंवा लुक्स कसे असतील, कॅरेक्टर्स कसे असतील. तुम्ही दोघी तर आई आणि मुलगी वाटत नाही, बहिणी वाटतात ती वेगळी गोष्ट आणि फेस कट पण सेम असल्यामुळे गोड दिसतात एकत्र. पण जे तू अशी तिच्यावरती एकदम अशी अत्याचार करणार आहेस किंवा रुबाबदार अशी दाखवणार आहेस की मी सरकार आहे, ॲक्च्युअलमध्ये तू कशी आहेस तिच्यासोबत?
एकतर ती तिची आई नाहीये.
<laughs>
हे आता मी सांगून कंटाळले आणि थकलेले आहे. त्याच्यामुळे हे प्लीज अंडरलाईन करा. तेजस्विनी म्हणजेच सरकार ही सखीची आई नाही. तेच आपण प्रोमोमध्ये सुद्धा बघितलेलं आहे. तर सखी कोण आहे नक्की? किंवा सखीची आई आहे, नाहीये किंवा काय नक्की हे नातं आहे सखीचं आणि तेजस्विनीचं. सो ते आपल्याला जसे जसे एपिसोड्स पुढे जातील तसं तसं ते कळेल आपल्याला. सो लगेच इतक्यात मी त्या सगळ्या गोष्टी सांगत नाहीत, पण इतकं नक्कीच ठामपणे मी सांगू शकते आणि त्याच्यावर कोणी आक्षेपही घेणार नाही की तेजस्विनी ही सखीची आई नाही. त्याच्यामुळेच जेव्हा जेव्हा ती आई म्हणते तेव्हा तेव्हा मी तिला म्हणते सरकार.
<clears throat>
तेव्हा तेव्हा मी तिला ते खोडून काढते तिचं की नाही. पण ते का ती तिची, ह्यांच्या दोघींचं नातं काय आहे, मग हिला असं का वाटतं की ती त्या नावाने का हाक मारते हिला, हे आपल्याला जसे जसे आपण एपिसोड्स पुढे बघू आपण तेव्हा तुम्हाला नक्कीच ते क्लॅरिफिकेशन मिळेल आणि क्लिअर होईल. ऑफ स्क्रीन म्हणशील तर अजून तशा पद्धतीचे काही आम्ही धमाल मस्ती केलेली नाही, कारण आता जस्ट नुकतंच शूटिंग सुरू झालेलं आहे. प्रत्येक जण आपल्या आपल्या कॅरेक्टर चा विचार करतोय, कॅरेक्टर पकडण्याचा प्रयत्न करतोय आणि ते परफेक्ट गेलं पाहिजे. म्हणजे मी त्या दिवशी पण मी म्हटलं आणि आमचं जेव्हा पहिल्या दिवशी रीडिंग झालं तेव्हाही मी म्हटलं की आपला हा पहिला दिवस आहे शूटिंगचा, पण ते प्रेक्षकांना माहीत नाहीये. सो प्रेक्षकांना बघताना असं वाटलं पाहिजे की आपण या वर्ष एकमेकांना ओळखतोय आणि या वर्ष आपण एकमेकांसोबत काम करतोय. सो ती केमिस्ट्री जुळवण्याचा आणि त्या सगळ्या गोष्टी ऑन स्क्रीनच्या ज्या गोष्टी आहेत त्याचा जास्त प्रयत्न आहे. ऑफ स्क्रीन अजून तशी धमाल मस्ती झाली नाही, त्याच्यासाठी 6 महिन्यानंतर आपण पुन्हा भेटू.
<laughs> आपण हिरोवरती येऊया. तो असं आधी प्रोमोमध्ये छान, कोणीतरी हेल्पफुल असा विचार सहन करणारा, सरकारचे सगळे म्हणणं असं वाटत होतं आणि आताच आपल्याला कळलेलं आहे की तो काहीतरी वेगळा आहे, त्याचं वेगळं प्लॅनिंग आहे आणि ते प्लॅनिंग घेऊन तुमच्याकडे येणार आहे तो. काय ते प्लॅनिंग?
सांगून देऊ इथेच,
<laughs> सगळं सांग, सगळंच सांग आता.
युट्यूबवरच बघा सिरियल असं होईल.
<laughs>
काय होईल काय नाही हे बघण्याकरता ऑफकोर्स तुम्हाला सिरियल बघावीच लागेल, पण जे तुम्हाला आत्ता दिसतंय प्रोमोमध्ये त्यावरून अंदाज बांधू नका, मी आत्ता एवढंच सांगेल. पुढे काही ना काही वेगवेगळ्या घटना घडणार आहेत आणि त्या काही आधीच ठरवलेल्या आहेत आणि त्याचा नंतर ते आपल्याला दिसतंय असं पण आहे काही, किंवा अनपेक्षित घटना पण घडतील, त्यात कान्हा कसा वागणार आहे सरकारशी किंवा काय ते परिस्थितीनुसार बदलणार आहे. तर मला असं वाटतं ती जर्नी जी आहे, तो जो प्रवास आहे तो बघण्यात खरी गंमत आहे.
पण लपंडाव म्हटलं की काहीतरी गुपित आहे हे कळतं, पण तुम्ही एकमेकांपासून काही लपंडाव केलाय का?
नाही, अजून तरी नाही. तसं अजून तरी तेच मगाशी मी आता तेच म्हटलं, की अजून पर्सनल आयुष्यात तसे काही प्रँक्स अजून झालेले नाहीत किंवा तशा पद्धतीचं काही आम्हाला तसे मोमेंट्स मिळालेले नाहीयेत.
हं.
कारण कॉन्स्टंटली आम्ही एकतर नाईट शिफ्ट्स करतोय. पहाटे 5:30-6 वाजता घरी जातोय. त्याच्यानंतर आल्यानंतर परत असं होतं, की अरे यार, आता काय?
<laughs>
हां, सिरियसली जेटलॅग आहे आणि त्याच्यानंतर पाऊस, आउटडोअर शूट चालू आहे.
हो.
पहिल्याच एपिसोडमध्ये 8 लोकेशन आहेत. त्याच्यामुळे ते 8 लोकेशन कव्हर करण्यासाठी बाकीच्यांची जी तारेवरची कसरत होते ती होते आणि कलाकार म्हणून आमचीही होते. कारण आज इथे मीरा रोडला आहे तर उद्या मढला आहे. तर मढमध्ये पण 4 लोकेशनवरती शूट होतंय.
हं.
त्याच्यामुळे ठाण्यात आहे. त्याच्यामुळे खूप फिरतोय आम्ही आता सध्या.
तुमचंच इथे सध्या ट्रॅव्हलिंग सुरू आहे. प्रवास तुमचा तुमच्या तिकडेच सुरू आहे.
आमचं सुरू आहे. त्याच्यामुळे अजून तसं काही झालेलं नाही. म्हणून म्हटलं 6 महिन्यानंतर पुन्हा भेटू.
<chuckles> वेगळे कळायला लागतील एकमेकांचे.
त्यानंतर जरा एक, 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 एक रंग कळायला लागतील.
पण आता तुझ्या लुक्समधले मला खरंच आवडायला लागले. तुझे फर्स्ट प्रोमोमध्ये किंवा तू Instaवरती एक व्हिडिओ पाहिला तुझा, त्याच्यामध्ये तू साडीवरती जॅकेट होतं आणि ते मस्त मॅच होत होतं. तू तुझ्या लूकमध्ये काही वेगळं एलिमेंट ॲड केलेस का?
अजून तरी नाही. पण काही काळानंतर येईल. पण हां, ऑफकोर्स कुठल्या गोष्टीवर काय गोष्ट जाऊ शकते किंवा ह्याच्यावर काय मिसमॅच करून घालता येईल, हे डेफिनेटली इनपुट्स असतात आणि I am happy की आणि thank you so much माझी जी काही टीम आहे ती त्याला अप्रूव्ह करते. कारण जसं त्यांना त्या गोष्टींमधला अभ्यास आहे, नॉलेज आहे, तितकं थोडंफार मलाही कळतं. <laughs> त्याच्यामुळे ते असं होत नाही त्यांचं की नाही, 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 हे नाही, हेच जाणार असं होत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यावरती काय जाऊ शकतं, ह्याच्यावरती आपण अजून वेगळं काय एक्सपेरिमेंट करू शकतो, ह्या डेफिनेटली गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करते. फक्त हा एक जो लूक आहे सरकारचा, ज्याच्यामध्ये केप आहे किंवा बेल्ट आहे किंवा अशा पद्धतीचं, तर ते आम्ही एक स्टँडर्ड ठेवलेलं आहे की ह्याच्यावरती, ह्या साडीवरती हे केपच असतील किंवा ह्याच पद्धतीच्या ज्वेलरीज असतील, ह्याच पद्धतीचं हेअरस्टाईल असेल.
हं. हं.
बाकी मग दुसऱ्या ज्या काही साड्या आहेत त्याच्यावरती मग ओके, आप कर सकते हो.
<chuckles> पण हे खरंच तुला खूप सुंदर दिसतेस. ही नेहमी स्वतःला खूप मेंटेन ठेवते.
Thank you.
मला असं वाटतं क्लास आहे आता. वेगळं येत होतं पण क्लास आहे आता. आपण आता सध्या ना सासू सुनेच्या ऐवजी सीरियल्स येत आहेत किंवा ट्रेंडिंग, जसे आपण पुस्तक वाचतो, नॉवेल्स वाचतो, त्याप्रमाणे थोड्या येत आहेत किंवा प्रतिलिपीवरती, सॉरी घेतलं ना, प्रतिलिपीवरती तर आपण ऐकतो स्टोरीज तशा येतात.
Thank you.
सो त्या प्रकारच्या सीरियल्स यायला लागल्यात. मग आम्हाला बघायला मजा येते, पण तुम्हाला करायला मजा येते का? कारण थोडंसं वेगळा पॅटर्न येतो, थोडंसं वेगळं बघायला मिळतं. एक पॅटर्न ॲक्चुअली सोडलाय आपण, नवीन पॅटर्न अडॅप्ट करतोय, पण ते प्रेक्षकांना पचणार आहे का? त्या बाबतीत काय बोलाल?
Of course पचणार आहे, कारण कंटेंट खूप वेगळा आहे.
हं.
म्हणजे जरी लोकांना असं वाटेल की अरे चला एक लव्ह स्टोरी आहे, एक खलनायिका आहे आणि तशाच पद्धतीने जाणारी स्टोरी आहे.
हं.
पण ह्या सीरियलमध्ये किचन ड्रामाच नाही आहे. त्याच्यामुळे कम्प्लिटली वेगळ्या पद्धतीची एक स्टोरी लाईन आहे.
हं.
अँटॅगनिस्टच प्रोटॅगनिस्ट आहे, प्रोटॅगनिस्टच अँटॅगनिस्ट आहे. आता ती का आहे, कशी आहे, हे जसे जसे एपिसोड जातील तसे तसे कळेल. तिघांमधला काय लपंडाव सुरू आहे, म्हणजे सरकारच्या मागचा चेहरा काय आहे, सखीच्या मागचा चेहरा काय आहे, म्हणजे इतकं सगळं होऊन सुद्धा सखी तिथे काच राहतीये. म्हणजे तिच्यासारखी मुलगी निघून जाईल किंवा प्रॉपर्टी तिच्या नावावर आहे, ती सरळ सगळ्यांना हकलू शकते, पण ती का राहतीये तिथे?
निघून गेले.
सो त्याच्या मागचा काय वेगळा, तिचा तिचा काय एक वेगळा चेहरा आहे, किंवा कान्हा असा का आहे, तो काच तयार होतो हिच्याशी लग्न करायला, काहीच नाही पण म्हणत नाही, हो पण काहीच नाही, तो तयार होतो, एवढा काच तो घाबरलेला आहे किंवा काय ह्याच्या मागचं सगळे ना प्रत्येकाची एक स्टोरी आहे आणि ती प्रत्येकाची स्टोरी जशी जशी उलगडत जाईल तशी तशी लोकांना बघायला खूप मज्जा येणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे.
एक स्टोरी आहे.
बरं, त्या ह्या सिरियलमधले बाकीचे जे पात्र आहेत, गौतम आहे, परशुराम आहे, मीनाक्षी आहे, त्याच्यानंतर उर्मिला आहे, तर प्रत्येक पात्राची काहीतरी स्टोरी आहे. म्हणजे इतकं असून सुद्धा सरकार इतकी डॉमिनेटिंग आहे. आता जसे एपिसोड्स येतील ना तुला कळेल की ही कशी बोलते त्यांच्याशी.
हो.
सो ते असून सुद्धा हे का सोडून जात नाहीयेत, म्हणजे काय म्हणणं काय आहे यांचं, हे इतके खरंच गोड आहेत का, खरंच यांची आयडियल फॅमिली आहे का, हे डेफिनेटली कळेल. पण प्रत्येकाच्या चेहऱ्यामागे काहीतरी रहस्य आहे.
लवकरच हे बघ, नवीन कळले, प्रत्येकाच्या चेहऱ्यामध्ये रहस्य आहे. मला मजा येणार आहे बघायला. मी जास्त फार वेळ घेत नाही, फक्त जाता जाता मला तुमच्याकडून प्रेक्षकांसाठी आमंत्रण हवंय, पण तुमच्या कॅरेक्टरमध्ये तुम्ही कसे बोलाल की आमची सिरियल बघायला या, कसे बोलाल?
नाही नाही नाही, सुरू करा सरकार.
<laughs>
<clears throat> 15 सप्टेंबरपासनं दुपारी 2 वाजता सोमवार ते शनिवार तुम्हाला कान्हाची गंमत बघायची असेल, सरकारला तो कसा छळतो हे बघायचं असेल आणि ती माझ्या अंगाशी आली की सरकार त्याला कसं छळतं हे पण बघायचं असेल तर आवर्जून बघा आमची मालिका लपंडाव.
येस.
सखीला ओव्हरऑलच आयुष्यात खूप प्रश्न पडलेत आणि तिला काही तिच्या त्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीयेत. तिचा तो सगळा स्ट्रगल चाललाय की यार हे जे घडतंय असं का घडतंय, सरकार आपल्याशी अशी का वागतीये, आपण आई अशी हाक का मारू शकत नाही आहोत. तसे असंख्य प्रश्न जे आहेत ज्या प्रश्नांच्या उत्तराच्या शोधात सखी आहे. तर हे बघायला तुम्हाला खरंच आवडेल आणि हा प्रवास ॲक्च्युली तुम्हाला तो बघायला त्यात मजा येईल. म्हणून सोमवार ते शनिवार दुपारी 2 वाजता 15 सप्टेंबरपासनं नक्की लपंडाव बघा.
आता मजा येणार आहे. <laughs> आता सरकार येते.
नाही नाही, सरकार म्हणून मी तुम्हाला इन्व्हाइट करणार नाही डेफिनेटली, कारण ज्या पद्धतीचे प्रोमोज गेलेले आहेत, ज्या पद्धतीचे आपण सगळे डिजिटल ॲक्टिव्हिटीज पाहिलेले आहेत, त्याच्यामुळे तसं मी इन्व्हाइट करणार आणि तुम्ही येणार, ऑफकोर्स याल, कारण तुमचं प्रेम रुपालीवरचं खूप असल्यामुळे तुम्ही डेफिनेटली ही मालिका बघणार आहात याची खात्री आहे, विश्वास आहे. म्हणजे मी तुमच्या वतीने मी सगळ्यांना सांगून मोकळी झालेली आहे की ही सिरियल जी आहे ही एक बेंचमार्क सेट करणार आहे, ते तुमच्या सपोर्टमुळे करणार आहे. त्यामुळे बघायला विसरू नका 15 सप्टेंबरला दुपारी 2 वाजता मग सोमवार ते शनिवार फक्त आपल्या लाडक्या स्टार प्रवाहावर. सिरियलचं नाव आहे लपंडाव.
येस, हा लपंडाव बघायला खरंच येणार आहेत सगळे. Thank you so much आणि all the best.
Thank you.
Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
Morya. Thank you.